मित्रांनो, भारताची युट्युबर jyoti malhotra जिच्यावर पाकिस्तानशी हातमिळवणी करून भारताशी गद्दारी केल्याचा आरोप आहे तिच्याबद्दल हरियाणा हिसार पोलिसांनी एक धक्कादायक खुलासा केलाय. तर मित्रांनो, आतापर्यंत ज्योती ही कशी गद्दार आहे, तिने भारतविरोधी कारवाई करण्याचं ट्रेनिंग पाकिस्तानात कुठे घेतलं, तिचे पाकिस्तानी अधिकाऱ्यांशी कसे संबंध होते, तिने तिच्यावर हेरगिरीचे सर्व आरोप मान्य केलेत का, अशा सर्व स्वरूपाच्या बातम्या येत होत्या. तिच्या देशातील हेरगिरीतील एक मोठं नेटवर्क उघडकीस आलं असाही दावा तपास संस्थांमधील सूत्रांच्या हवाल्याने काही वृत्तसंस्थांनी केला होता. पण टी व्ही ना हिंदी आणि दैनिक जागरण या वृत्तसंस्थांनी नुकतीच ज्योती मल्होत्राबद्दल हिसार पोलिसांनी दिलेली प्रेस नोट समोर आलेली आहे. त्यात हिसार पोलिसांनी असं लिहिल्याचा दावा करण्यात येतोय की ज्योती मल्होत्राचा पाकिस्तानशी काहीही संबंध नसल्याचा कोणताही पुरावा अजून आढळलेला नाहीये. म्हणजे अजून तरी jyoti malhotra खरंच भारताची गद्दार आहे का नाही हे स्पष्ट झालेलं नाहीये. पण दोन दिवसापूर्वी जिने आरोप कबूल केले तिच्याबद्दल हिसार पोलिसांनी असा दावा कसा काय केलाय? ज्योती खरंच आरोपी आहे की तिला अडकवण्यात आलेलं आहे असे तिचे वडील म्हणतायत. आता नेमका प्रकार काय हे सगळं थोडक्यात समजून घेऊया आजच्या माहितीच्या आधारे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आता सगळ्यात पहिल्यांदा हिसार पोलिसांनी त्यांच्या प्रेस नोटमध्ये ज्योती मल्होत्राबद्दल नेमकं काय लिहिलंय ते जाणून घेऊया. आता समोर तुम्हाला हिसार पोलिसांची नोट जी आलेली आहे ती मी तुम्हाला सांगते. एकवीस मे दोन हजार पंचवीसची ही प्रेस नोट आहे जी दैनिक जागरणने प्रकाशित केलेली आहे. अठरा मेच्या पत्रकार परिषदेनंतर ही पहिलीच प्रेस नोट आहे. त्यात असा दावा करण्यात आलेला आहे की सोळा मे रोजी हिसार पोलिसांनी हिसार येथील रहिवासी हरीश मल्होत्रा यांची मुलगी jyoti malhotra हिच्याविरुद्ध कलम एकशे बावन्न बी एन एस आणि अधिकृत गुप्त कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून तिला अटक केली. jyoti malhotra काही पी आय ओच्या संपर्कात होती आणि त्यांच्या काही माहितीची देवाणघेवाण झाली असा आरोप आहे. आता पोलिसांनी आरोपीकडून तीन मोबाईल फोन, एक लॅपटॉप आणि काही इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे जप्त केलेले आहेत.
यासोबतच कुरुक्षेत्रातील रहिवाशी हरकीतलाही चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. हरकीत विसा से विजा सेवा प्रदान करत असते. पोलिसांनी हरकीतकडून दोन मोबाईल फोन जप्त केलेत. हरकीतला अद्याप अटक झालेली नाहीये. ज्योती आणि हरकीत कडून जप्त केलेले मोबाईल फोन, लॅपटॉप आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आलेत, जिथे त्यांचं अनालिसिस सुरू आहे आणि विश्लेषणाचा निकाल अद्याप हिसार पोलिसांना देण्यात आलेला नाहीये. ज्योती पाच दिवसाच्या पोलीस कोठडीत आहे. हिसार पोलीस या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहेत. प्रोटोकॉलनुसार काही केंद्रीय तपास संस्थांनी आरोपी ज्योतीचीही चौकशी केलेली आहे. त्यांनी पुढे असं म्हटलंय की तपासादरम्यान असं लक्षात आलेलं आहे की अनेक निराधार बातम्या प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियामध्येही फिरत आहेत. निराधार बातम्या केवळ संशोधनावरच परिणाम करत नाही, तर अशा प्रकरणामध्ये त्यांचा थेट राष्ट्रीय सुरक्षेवरही परिणाम होत असतो. प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियामध्ये पसरलेल्या काही अफवांचे खंडन करताना हे स्पष्ट केलं जातं की हिसार पोलीस संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत आणि आरोपी हिसार पोलिसांच्या ताब्यात काही केंद्रीय तपास संस्था वेळोवेळी आरोपीची चौकशी करत आहेत, परंतु आरोपीची कोठडी यापैकी कोणत्याही एजन्सीकडे सोपवण्यात आलेली नाहीये. आता आरोपींना कोणत्याही भारता भारतीय लष्करी संरक्षण किंवा धोरणात्मक माहितीचा प्रवेश माहिती असल्याचे कोणतेही पुरावे आत्ता अद्याप समोर आलेले नाहीयेत. आरोपीच्या चॅट्सबद्दल सध्या काही भाष्य करता येणार नाही. आरोपीच्या कथित डायरीची जी पानं सार्वजनिकरित्या दाखवली जाते ती पोलिसांच्या ताब्यात नाहीये. आरोपीच्या चार बँक खात्याचे सखोल विश्लेषण सुरू आहे. पैशाच्या व्यवहाराबद्दल सध्या कोणत्याही टिप्पणी करता येणार नाहीयेत. आरोपी jyoti malhotra काही विशिष्ट व्यक्तींच्या संपर्कात होती हे स्पष्ट झालेलं आहे, कारण त्यांना माहीत होतं की ती पी आय ओ म्हणजेच पाकिस्तानचे कर्मचारी आहेत. परंतु आतापर्यंत असे कोणतेही तथ्य समोर आलेले नाहीयेत की ज्यामुळे आरोपी कोणत्याही दहशतवादी संघटनेच्या संपर्कात होती हे सिद्ध होऊ शकेल. अशी कोणतीही दहशतवादी घटनांमध्ये आरोपीच्या सहभागाबद्दल अद्याप कोणतेही तथ्य समोर आलेले नाहीयेत. नंबर सात, आरोपीचं कोणत्याही पी आय ओशी लग्न, दुसऱ्या धर्मात धर्मांतर झाल्याचं असं कोणतंही तथ्य समोर आलेलं नाहीये. हे संशोधन राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित आहे. सर्व इलेक्ट्रॉनिक, प्रिंट आणि सोशल मीडियांना विनंती आहे, अधिकृत पुष्टीनंतर स्रोत आणि कल्पनाशक्तीवर आधारित बातम्या प्रसारित करा. मित्रांनो, एकंदरीत हिसार पोलिसांनी या हाय प्रोफाईल प्रकरणामध्ये पारदर्शक तपास सुरू केला असल्याचं सांगण्यात जात आहे. तर आता मी तुम्हाला जे सांगितलंय याबद्दल जी माहिती दिलेली आहे ती हिसार पोलिसांकडून सांगण्यात आलेली माहिती आहे. सर्व आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि केंद्रीय तपास यंत्रणा सुरू आहे. तिच्याकडे वेळोवेळी चौकशी करतायत. तिचे सर्व मोबाईल फोन, लॅपटॉप, बँक खाती तिची सोशल अकाउंट याची सुरक्षा एजन्सींनी खोल खोलवर जाऊन तपास या सगळ्याचा केलेला आहे आणि अजून तिचा ट्रान्झिट रिमांड कोणी घेतलेला नाहीये. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी ज्योती देशातील सैन्यतळ, लष्करी छावण्या, संरक्षण अथवा प्रशासकीय सेवेतील संवेदनशील माहितीपर्यंत पोहोचलेली नाहीये असे आतापर्यंत चौकशीत स्पष्ट झालेले आहे. तिने अतिसंवेदनशील माहिती पाकला दिल्याचा कोणताही ठोस पुरावा अद्याप समोर आलेला नाहीये. आता राष्ट्रीय सुरक्षेला धोका होईल असा कोणताही पुरावा मित्रांनो तिच्याकडून आलेला नाहीये. विशेष म्हणजे गेल्या दोन दिवसापासून सोशल मीडिया आणि काही वृत्तवाहिन्या दावा करत असलेले ज्योतीच्या डायरीमधील कथित पानं पोलिसांकडे नसल्याचंही समोर आलेलं आहे. आणि सध्याच्या तपासावरून आरोपीच्या चार बँक खात्याशी सखोल चौकशीवर प्रकाश टाकण्यास सुद्धा आलेला आहे. पण सध्याच्या तिच्या बँक खात्यातील कोणताही व्यवहार संशयाच्या फेऱ्यात नाहीये. यात संशय घेण्यासारखं असं काही नाहीये. विशेष म्हणजे पाच दिवसाच्या रिमांड दरम्यान आतापर्यंत केलेल्या तपासामध्ये पोलिसांना असे कोणतेही पुरावे सापडलेले नाहीयेत जे आरोपी कोणत्याही पाकिस्तान दहशतवादी संघटनेच्या संपर्कात असल्याचं दर्शवू शकतील. आता दरम्यान हिसार पोलिसांनीही माध्यमांमध्ये पसरणाऱ्या अफवांना पूर्णविराम दिलेला आहे. हिसारचे पोलीस अधीक्षक शशांक कुमार सावंत यांनी एक प्रेस जारी करून लोकांना माध्यमांमध्ये फिरणाऱ्या दिशाभूल करणाऱ्या बातम्या टाळण्याचा सल्ला दिलेला आहे आणि अधिकृत पुष्टीनंतरच अशा बातम्या प्रसारित करण्याची विनंती माध्यमांना केलेली आहे. तर मित्रांनो, सध्या तरी पोलीस आणि केंद्रीय तपास संस्था ज्योतीच्या प्रवासाचा पॅटर्न समजून घेण्याचा प्रयत्न करतायत आणि तिच्या भेटीनंतर अपलोड केलेल्या व्हिडिओचा संबंध त्या भागात घडलेल्या दहशतवादी घटनांशी जोडण्याचा प्रयत्न सुद्धा करतायत. इतकाच तपास सुरू आहे. तर हेरगिरीचा आरोप असलेली ज्योती मल्होत्राचे वडील हरीश मल्होत्रा यांनी गुरुवारी सांगितलं की त्यांच्याकडे वकिली ठेवण्यासाठी पैसे नव्हते. मला माझ्या मुलीला भेटायला जायचं होते. पोलिसांनी दुपारी बारा वाजण्याची वेळ दिली होती. दुपारी बारा वाजता कळलं की ज्योतीला पुन्हा रिमांडवर पाठवण्यात आले. आता पोलिसांनी चुकीची वेळ देऊन मला फसवले. अमर उजालाशी बोलताना त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे मोबाईल फोनही नाहीये. ज्योती मल्होत्राला पाच दिवसाचा रिमांड पूर्ण झाल्यानंतर गुरुवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. यातच पोलिसांनी न्यायालयाला असं सांगितलेलं की आरोपीचा मोबाईल आणि लॅपटॉप फॉरेन्सिक रिपोर्ट अद्याप मिळालेला नाहीये. इतर राज्यातील पोलिसांनीही आमच्याशी संपर्क साधलेला आहे. तपासात पुरावे गोळा करण्यासाठी आम्हाला आणखी सात दिवसाच्या रिमांडची आवश्यकता आहे. दोन्ही पक्षांची चाळीस मिनिटं युक्तिवाद केल्यानंतर दिवाणी न्याय न्यायाधीश न्यायदंडाधिकारी सुनील कुमार यांनी ज्योती मल्होत्राला आणखीन चार दिवसाची कोठडी सुनावलेली आहे. न्यायालयात मित्रांनो एक तपास अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की ज्योती मल्होत्राचा मोबाईल आणि लॅपटॉप मधून येथील फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवले पाठवण्यात आलेला आहे. त्याचा अहवाल अद्याप आलेला नाहीये. ज्योती पाकिस्तान ऑपरेटिव्ह एजन्सी पी ओ आयच्या संपर्कात असल्याचे पुरावे सापडलेले आहेत. त्याच्या मोबाईल आणि लॅपटॉपमधून डेटा मिळाल्यानंतर तपासाचा विस्तार केला जाईल. या डेटावरून ज्योतीने पी ओ I F सोबत कोणत्याही प्रकारची माहिती शेअर केली आहे का हे उघड होईल. एका बाजूला तपास अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे तर दुसऱ्या बाजूला हिसार पोलीस वेगळंच सांगतायत. त्यामुळे आरोपी ज्योती खरंच गिल्टी आहे का की नाही हा संभ्रम निर संभ्रम निर्माण झालेला आहे. दरम्यान ज्योतीच्या वतीने खटला लढण्यासाठी अद्याप कोणत्याही वकिलाची नियुक्ती करण्यात आलेली नाहीये. ज्योतीचे वडील हरीश मल्होत्रा म्हणाले की माझ्याकडे वकील ठेवण्यासाठी देखील पैसे नाहीयेत, मला वकील कसा घ्यावा हे सुद्धा माहीत नाहीये. ते म्हणाले की गेल्या पाच दिवसापासून मीडिया आणि पोलिसांशिवाय कोणी माझ्या घरी येत नाहीये. शेजारी आणि नातेवाईकांनी अंतर ठेवलेलं आहे. असो, आता सध्या ज्योतीचा प्रवासाचा पॅटर्न समजून घेत पोलीस आणि केंद्रीय तपास संस्था वाट वाटचाल करतायत. तिच्या भेटीनंतर अपलोड केलेला व्हिडिओचा संबंध त्या भागात घडलेल्या दहशतवादी घटनांशी होता होता का आणि ज्योती ज्या भागात गेली तिथे काही संशय दहशतवादी पकडले गेले का किंवा तिथे काही घटना ही घडली का? तर मित्रांनो, त्याचा तपास सुरू आहे. बाकी तुम्हाला या सर्व माहितीबद्दल काय वाटते? ज्योतीच्या गद्दारीचा गोड बंगाल नेमका काय असेल? कमेंट करून मला नक्की सांगा. जाण्याआधी माहितीला लाईक करा. तर मी मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या देखील मला कमेंट करून सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या माहितीमध्ये अशीच नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.